पक्ष बदलवणारे नेते. मित्र हो, प्रत्येक मुलगा प्रत्येक गोष्ट समजण्याच्या वयात आला की त्याने अनुभवलेल्या कुठल्या तरी व्यक्तिरेखेवर तो प्रभावित होत असतो आणि मित्र हो, हळूहळू त्याची एक आपली स्वतंत्र विचारधारा तयार होत जाते. मग ती व्यक्तिरेखा त्याच्या वाचनातून, त्याला कुणाच्या सहवासातून किंवा कुठल्याही माध्यमातून त्याला आकलन त्या गोष्टीचे झाले की त्याला ती व्यक्ती मनापासून आवडायला लागते. मग प्रभावित करणारी ती व्यक्ती ज्या क्षेत्रातली असेल त्या क्षेत्राची माहिती आपसुकच त्याला ती आत्मसात होत जाते. मित्र हो, असंच एक क्षेत्र आहे राजकारण. कुणाच्या व्यक्तिरेखेवर प्रभावित होऊन राजकीय क्षेत्रात आल्यावर असं काय होतं की त्यांना ही व्यक्तिरेखा सोडून तिसरीकडं पळावं वाटतं. अशा लोकांच्या व्यक्तिरेखेवर आजचा हा विशेष भाग आहे. मित्र हो, मी रिनेश रंजन. आज या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक तुम्हाला नेहमीप्रमाणे नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा नवीन भाग, नवीन व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, राजकीय क्षेत्रात कुणाच्या व्यक्तिरेखेवर प्रभावित होऊन ज्या ज्या पक्षात ही मंडळी आपल्या सुरुवातीच्या काळात पक्षप्रवेश घेतात तेव्हा त्या पक्षावरचा त्यांचा विश्वास, त्यांची दृढता, त्यांचा निश्चय आणि त्यांची अपार भक्ती त्या पक्षावर असते. मग हळूहळू आपली पक्षनिष्ठा, कर्तव्यदक्षता आणि आपल्या भिन्न भाषणशैलीतून ते नेते लोकाभिमुख होतात हे आपल्याला माहिती आहे. बहुतेक नेते आपल्या तारुण्यातच लोकप्रिय देखील होतात हेही आपण सर्वांनी पाहिलं आहे. अर्थात त्या नावाला त्याच्या पक्षाचा एक अधिकृत शिक्का लागतो. त्या पक्षाच्या विचारधारेचे संस्कार त्यांच्या आचरणात नेहमीच मित्रहो आपल्याला दिसतात. अर्थात त्याचं नाव नजरेपुढं आलं की लागलीच त्यांचा पक्ष त्वरित आपल्या ध्यानात येते की हा कुठल्या पक्षातला माणूस आहे, कुठल्या पक्षातला नेता आहे. अशी अनेक वर्ष त्या पक्षात राहून वारंवार सामान्य जनतेपुढे येऊन भाषणं करणाऱ्या या व्यक्तींसोबत असं काय होतं की एका एका क्षणात अचानक निर्णय घेऊन हे नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात चक्क उडी घेतात. आता या नेत्यांच्या बेडूक उड्यांची चाहूल त्यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्यांना आधीच लागत असेल, परंतु मित्रहो, त्या पक्षावर किंवा उडी मारणाऱ्या त्या नेत्यावर असंख्य लोकांच्या विश्वासाला तडा जातो, त्याचं काय?
जे मतदार आपले अमूल्य मत पक्षाच्या निष्ठेवर आणि आपल्या विचारधारेवर देतात त्यांना मात्र काही काळ कासावीस होतं, हे आपल्याला ठाऊक आहे. मित्रहो, खऱ्या अर्थानं या ठोस कारणांमुळेच राजकारणाची लखतर वेशीवर टांगल्या गेली आहे, हे लक्षात घ्या. मित्रहो, प्रत्येक पक्षाची आपली एक वेगळी विचारधारा व घटना असते. मग फक्त शरीर उडी घेते पण विचारधारा कशी बदलू शकते हा प्रश्न सामान्यांना कायम पडत असतो. मित्र बघा, पूर्वी प्रसार माध्यमे एवढी प्रभावी नसल्याने या नेत्यांच्या अशा हालचाली जनतेला खूप काही माहिती होत नव्हत्या. त्या काळी केवळ वर्तमानपत्र असेल, रेडिओ असेल किंवा फक्त दूरदर्शन जो अलीकडच्याच काळात आलेला आहे, एवढंच माहिती तंत्र अस्तित्वात होतं. परंतु अलीकडे सोशल मीडिया नेटवर्क एवढं प्रभावी झालं आहे की या नेते मंडळींची उठल्यापासून ते झोपेपर्यंतची अख्खी दिनचर्याच सामान्य जनतेपुढे असते. मित्र, हल्ली तर काही नेत्यांच्या अधिकृत आणि अनधिकृत बायका देखील ते परळीचं पोट फोडून बाहेर यायला लागले आहेत. आपण सोशल मीडियावर हे बघितलं असेल मित्र. कारण प्रत्येकाच्या हातात आज स्मार्टफोन आहे, त्यामुळे यांच्या बेडूक उड्यांचा खेळ हा गुपित राहत नाही. आता यांची एक गोष्ट नेहमी डोक्यात भुगा करीत असते मित्र, ती म्हणजे कोणती? बघा, अनेक वर्ष अगोदर यांची निष्ठा, विश्वास व प्रेम ज्या पक्षावर असते, मग हा अचानक त्या पक्षाशी यांचा प्रेमभंग कसा व का होतो हा प्रश्न आहे. तर याची खरी कारणं कोणती ते सरसकट जनतेला कळतेच असं नाही, परंतु या नेत्यांचे विविध भागातील कार्यकर्ते मात्र आपल्या दैवताबद्दलची महती मतदारांमध्ये कायम ठेवण्यासाठी दिवस रात्र धडपडतात. अर्थात यांची तगमग ही स्वतःच्या स्वार्थासाठीच असते हे मात्र जनतेपासून लपून राहत नाही, हे सर्वांना ठाऊक असतंच. यांचा सेनापती जिकडे जाईल तिकडे ही सेना धावत असते, पण पक्ष बदलला की त्या नेत्याची ताकद, त्या नेत्याचा पूर्वीचा पॉवर हा हळूहळू मित्र हो कमी होत जातो. कारण पक्ष प्रवेश देणाऱ्यांना देखील हे ठाऊक असते की हा पूर्वीच्या पक्षात किती निष्ठावान होता. म्हणून मित्र हो त्यांना नव्या पक्षात फार काही सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी मिळत नाही. अर्थात घरमालक आणि भाडेकरूमध्ये जेवढं सीमित नातं असतं ना, त्यापेक्षा वेगळं काही नसतं. मित्र हो, आता याच गोष्टींवर नेमकं सामान्य जनतेनं लक्ष केंद्रित करायला पाहिजे आणि बारीक नजर ठेवायला पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. कारण गावागावातील ही कार्यकर्ता मंडळी हा मग हे महत्वाचं आहे की गावागावातील ही कार्यकर्ता मंडळी आपल्या सद्गुरूंच्या सद्गुणाची पालखी गावोगाव फिरवत असतात आणि बदललेल्या पालखीची पूजा करण्यासाठी गावागावातील गावकरी मित्र हो तेवढ्याच श्रद्धेने घराबाहेर येऊन त्या पालखीची पूजा करतात. मित्र हो, परंतु जनप्रतिनिधींची ताकद ही सामान्य जनतेची ताकद असते, परंतु कुठेतरी स्वार्थ किंवा फाटक्यात पाय सापडल्याने ही नेते मंडळी इकडून तिकडे उड्या मारत असतात. हे सामान्य जनतेत देखील अनेकांना ठाऊक असतं, हे लक्षात घ्या. अलीकडे या राजकारणाचा ऱ्हास होण्यामागे हे एक ठोस कारण आहे मित्र. ग्रामीण भागात तर आज देखील ठाऊक नाही की नेमका विकास म्हणजे काय. यामध्ये सर्वात जास्त दळभद्री जीवन कोणाच्या पाचवीला पुजलं असेल मित्र हो, तर ते आहेत आमचे शेतकरी बांधव. शेतमालाला भाव नाही हे नेत्यांसाठी तर नेहमीचं रडगाणं झालं आहे. मग शेतकऱ्यांना यावर उत्तर काय द्यायचं? तर जागतिक मंदी असल्याचं आपल्या भाषणातून नेहमी सांगत असतात. असं काही झालं की शेतकरी बिचारे जगाला दोष देत फिरत असतात, परंतु शेतात जायला रस्ते देखील नाही ना. ही देखील जणू जागतिक मंदीच आहे असं समजून खाच खळग्यातून हे शेतकरी मित्र हो दिवस रात्र चालत असतात. मग विकास नेमका कुणाचा आणि कुठे होतो आहे हे कळायला अजिबात मार्ग नाही. मित्र गंमतच आहे, ग्रामपंचायतमध्ये येणारा निधी कुठे आणि कसा खर्च होतो हे 4-2 लोकांनाच ठाऊक असतं. आणि घरकुल योजनेपासून तर शौचालय योजनेतही मित्र हो ग्रामपंचायत पासून तर पंचायत समितीपर्यंत भिकाऱ्यांची अक्षरशः रांग लागलेली असते. पण पुन्हा 5 वर्षांनी पांढऱ्या कपड्यातून डोंबारी गावात येतात आणि आपले डमरू वाजवून पुन्हा मतदारांची मतं झोळीत भरून कायमचे बेपत्ता होतात. मित्रांनो, वर्षानुवर्ष हा डोंबाऱ्यांचा खेळ आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने आज अधिक देखणा झाला आहे. त्यात फार मोठे बदल झाले आहेत त्या प्रचार तंत्रामध्ये. परंतु ज्या विषयावर आपण आज मित्र बोलत आहोत ना, या बेडूकुळ्या, त्याचा अधिक वाईट परिणाम येणाऱ्या काळात राजकीय परिस्थितीवर अधिक होणार हे निश्चित आहे. आता तर लाज लज्जा काहीच उरली नाही, लोक काय म्हणतील वगैरे हे सर्व वेशीवर टांगलं आहे मित्र. या बेडूक जम्पर्सने स्वतः तर दुसरीकडे उड्या घेतल्याच, पण पक्षाचे नाव आणि चिन्ह देखील घेऊन कायमचे पसार झाले आहेत. अर्थात हे सगळं केल्यावरही विधानसभेला निवडून कसे आले, तर यात मतदारांचा मित्र हो किंवा सामान्य जनतेचा मूर्खपणा दिसतो आहे असं तुम्हाला वाटत असेल, परंतु मित्र हो असं अजिबात झालं नाही. जनता फार हुशार आहे बरं का. बाळासाहेबांवर अमाप श्रद्धा असणारे मतदार आज तागायत महाराष्ट्रात शाबूत आहेत.
परंतु मित्रहो, त्यातील अनेक मतदारांना दुसऱ्या शिवसैनिकाला नाईलाजाने मुलगा मानावं लागलं. आणि तुम्ही पाहिलाय तसंच काकांचा बिछाना पळवणारा पुतण्या देखील यशस्वी झाला. म्हणून काकांचे भक्त कमी झाले असं अजिबात नाही. अर्थात यांची कारस्थानं नेमकी काय आहे हे एक फार मोठं गौड बंगालच वाटतं मित्र. अर्थात कुटुंबाचे कुटुंबाशीच रंगणारे चुरशीचे सामने हे पिढी बिघडवणाऱ्या कौटुंबिक टीव्ही सिरियल्सपेक्षा अजिबात वेगळे नाहीत. शेवटी मित्र हो, जनतेपुढे किंवा किंबहुना अनेकदा विद्यार्थ्यांपुढे भाषणं ठोकणारे हे नेते या घरगुती सामन्यातून काय संदेश देत असतील हे लक्षात घ्या. ठाऊक नाही, अलीकडचा नमोनारा वसुधैव कुटुंबकम आहे. जिथं घरच एकत्र नाही तिथं विश्वची माझे घर वगैरे या बाताळ्यांचं जाम अपचन व्हायला लागलाय मित्र. मित्र, घर सोडून जाणाऱ्यापेक्षा घर फोडणारे घरफोडे राजकारणात भरघोस यशस्वी होताना दिसत आहेत. यामध्ये सर्वात अधिक फजिती केली आहे मित्र हो ती उद्धव साहेब ठाकरेंची. एखाद्याचा चक्क बापच पळवावा ही घटना राजकीय इतिहासात एक ऐतिहासिक घटना आहे. एवढी हिंमत तर खुद्द कुटुंब सदस्य असलेल्या राजसाहेब ठाकरेंनीही केली नाही. भलेही मनसेचं राजकीय स्थान कुठेही असो, पण राजसाहेबांनी आपल्या दमावर पक्ष उभा केला. परंतु नाथांनी तर अख्खं घरच पळवलं. एकेकाळी छगन भुजबळांचा बोलबाला आपण पाहिला आहे, नारायण राणेंचा रुतबा महाराष्ट्राने अगदी जवळून पाहिला आहे मित्र. परंतु अलीकडे यांचा पंक्चर संसार पाहून अनेकांना खूप वाईट वाटतं. परंतु प्रत्येक गोष्ट एका विपर्यासानंतर मित्र हो बंद पडते किंवा बदलते. हा सृष्टीचा नियम आहे, परिवर्तन. तसाच काहीसं होण्याचा संभव हल्ली दिसतो आहे. कारण की आता नवीन RR आबांचा एक मुलगा रोहित पाटील किंवा पवार कुटुंबातला रोहित पवार सारखे काही नवतरुण दिसत आहेत, जे काही या डोंबार खेळाला थोडेफार तरी बदलवतील अशी आशा सामान्य जनतेला सध्या आहे. परंतु बेडूक उड्या घेणारे ना घरके ना घाटके अशी अवस्था मात्र त्यांची येणाऱ्या काळात अटळ आहे. पक्षतोड्यांचा देखील एकपात्री प्रयोग मित्र हो फार काळ टिकणारा दिसत नाही. देशात इतरत्र काहीही हो, पण मात्र महाराष्ट्राचा एक वेगळा इतिहास आहे बरं का, आणि महाराष्ट्राला याची जाणीव आहे हे लक्षात घ्या. सध्या गुजराती संस्काराने काही भाग जरी प्रभावित झाला असला तरी महाराष्ट्रात मात्र सुसंस्कृत आणि सभ्यता अंगीकारणारा एक फार मोठा समूह आजही शाबूत आहे महाराष्ट्रामध्ये. समस्त देशात महाराष्ट्र हा शर्तीने, कीर्तीने आणि महतीने अतिशय वेगळा आहे. या महाराष्ट्राची ओळख कधीच पुसल्या जाऊ नये याची जाणीव सामान्य जनतेने नेहमीच ठेवली पाहिजे, ही अपेक्षा आहे. मित्र हो, आज इथेच थांबूया. या अशा बेडूक जम्पर्सबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देतो, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर अवश्य सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती आहे. आणि मित्र हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट तुमच्या नकारात्मक सकारात्मक दोन्ही आम्हाला चालतील, पण हे सगळं देशाच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.